तुम्ही AI वापरत आहात की AI तुमची जागा घेईल, हा सध्याचा मोठा प्रश्न आहे. जग झपाट्याने बदलत आहे. पुढच्या 6 महिन्यात AIमधलं प्रावीण्य ही लक्झरी नाही, तर एक मूलभूत गरज बनली असेल. त्यामुळे आपल्याला आत्ताच AIला आपला मित्र, साथीदार, राईट हँड आणि कोच बनवायचा आहे आणि आपली वाटचाल सोपी करायची आहे. त्यासाठी आम्ही घेऊन आलो आहे AI mastery workshop. 2000पेक्षा जास्त मुलांनी, 30पेक्षा जास्त कॉलेजेसच्या मुलांनी, 5वीपासून ते 75 वर्षाच्या आजोबांपर्यंत समाजातील वेगळ्या क्षेत्रातील लोकांनी, वेगळ्या स्तरातील लोकांनी याचा उपभोग घेतला आहे. एका महिन्यात आपण स्क्रॅचपासून ॲडव्हान्स युजरपर्यंत या जर्नीमध्ये युजरला घेऊन जातो. 100% application driven, activity driven course आहे, जो आपल्याला करंट सिच्युएशनमध्ये लागणाऱ्या AI स्किल्समध्ये सक्षम करेल. 30पेक्षा जास्त टूल्स, 20 तासाचा रेकॉर्डेड कंटेंट, 2 live session, multiple WhatsApp chats, always live support आणि रेकॉर्डेड कॉन्टेंटचा लाईफ टाईम ॲक्सेस, आपल्या स्वतःच्या पोर्टफोलिओचा लाईफ टाईम ॲक्सेस हे तुम्हाला मिळतील. इंस्टाग्रामवरून आपण कॅज्युअल लर्न करतो, पण आपल्याला स्ट्रक्चर्ड वेमध्ये खोलामध्ये जाऊन या गोष्टींचा अभ्यास करायचा आहे. पूर्वी रिपोर्टिंगला 3 तास लागायचे, आता ते 10 मिनिटापेक्षा कमी वेळात होतात. व्हिज्युअल कॉन्टेंट व्हिडिओजला पूर्वी पैसे द्यावे लागायचे, वेळ जायचा, आता आपल्या लगेच एका क्लिकवर चांगल्या प्रोफेशनल लेवलचे इमेजेस आणि व्हिडिओज तयार करता येतात. रिपीट कामामध्ये आपला खूप वेळ जातो आणि आपली क्रिएटिव्ह एनर्जी वेस्ट होते, तर आता आपण ते ऑटोमेट करू शकतो आणि आपला खूप वेळ वाचवू शकतो. तर हा वर्कशॉप कोणासाठी आहे? प्रोफेशनल्स, ज्यांना कामामध्ये पुढे जायचं आहे, आपल्या कामाचा एक ठसा उमटवायचा आहे, प्रमोशनसाठी प्रयत्न करायचा आहे. उद्योजक, ज्यांना खर्च कमी करून त्यांचा रेव्हेन्यू वाढवायचा आहे, नफा वाढवायचा आहे आणि AIला एम्प्लॉई म्हणून वापरायचं आहे. विद्यार्थी, जे स्वतः AIला त्यांचा ट्युटर म्हणून वापरू शकतात स्वतःच्या गरजेप्रमाणे. शिक्षक, ज्यांना शिकवण्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि ज्यांना शिकवण्यामध्ये त्यांच्या टेक्नॉलॉजीज किंवा टेक्निक्स त्यांच्या प्रभावी बनवायच्या आहेत आणि क्लरिकल कामापासून जरा सोपं करायचं आहे. नोकरी शोधणाऱ्यांसाठी आपला AI portfolio, जो ॲक्च्युली तुम्हाला AI mastery आहे, येतं आहे हे दाखवतो, तर तो तुम्हाला जॉबमध्ये मदत करतो. आणि ज्यांना साईड इन्कम तयार करायचं आहे AI वापरून आपलं काम करता करता, यांच्यासाठी पण या कोर्समधून बऱ्याच वेगळ्या क्लुप्त्या आणि आयडियाज मिळतील. एका महिन्यात काय शिकणार आपण? तर पहिल्या आठवड्यामध्ये large language model, prompt engineering, prompts कसे लिहायचे, सोशल मीडिया, ChatGPT, Gemini वगैरे कसे वापरायचे. दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण चांगले ग्राफिक्स आणि सोशल मीडियासाठी लागणारं कॅलेंडर किंवा सोशल मीडियाचे ग्राफिक्स कसे बनवायचे. मग आपला एक लाईव्ह सेशन होतो की ज्याच्यामध्ये सर्वांचे प्रश्न आणि सर्वांनी केलेले प्रॉम्प्ट्स आणि त्यांचे आउटपुट आपण चेक करतो आणि ते कसे वाढवता येतील ते बघतो. तिसऱ्या आठवड्यामध्ये आपण पॉडकास्ट कसे करायचे, आपला आवाज क्लोन कसा करायचा, चेहरा न दाखवता व्हिडिओ कसे रेकॉर्ड करायचे किंवा वेगवेगळ्या गोष्टींवर फेसलेस चॅनल्स कसं बनवायचं ते बघतो. चौथ्या आठवड्यात आपण advance tools, PowerPoint, websites, quiz, डॉक्युमेंटबरोबर चॅट कसं करायचं, या गोष्टी बघतो. अगेन मग आपलं लाईव्ह सेशन होतं, ज्याच्यामध्ये प्रत्येकाच्या गरजेप्रमाणे, कोणी बिझनेसमन असेल, कोणी नोकरीवाले असतील, तर त्या प्रत्येकाच्या केसप्रमाणे क्वेश्चन आन्सर्स घेतले जातात. आणि त्याच्यानंतर आपण प्रॉडक्ट शोकेस करतो, पोर्टफोलिओ दाखवतो एकमेकांना, पोर्टफोलिओ रेडी करतो आणि सर्टिफिकेशनची प्रोसेस होते. तर तुम्हाला लाईव्ह मार्गदर्शन मिळेल मेंटर्सकडून, करिअर रेडी पोर्टफोलिओ मिळतो, सर्टिफिकेट मिळतं, व्हॉट्सॲप कम्युनिटीचा ॲक्सेस मिळतो, जिथे तुम्ही आमच्याबरोबर आणि कम्युनिटीबरोबर इंटरॅक्ट करू शकतात आणि बाकीच्यांकडून इन्स्पिरेशन्स घेऊ शकतात. आणि तुम्हाला मेंटर ॲक्सेस मिळतो की ज्याच्यामध्ये मी, माझी टीम आणि बाकीचे मेंटर्स जे आहेत त्यांचा एक ॲक्सेस मिळतो. सो इनॲक्टिव्हिटीपेक्षा कॉस्टपेक्षा कोर्सची किंमत ॲक्च्युली कमी आहे. जर आपण काहीच ॲक्शन घेतली नाही आणि आहे तिथेच राहिलो आणि AIवर मास्टरी नाही कमवली, तर जो आपल्याला फटका बसणार आहे येत्या पिरियडमध्ये तो खूप मोठा राहणार आहे कम्पेअर्ड टू ज्या किमतीला आत्ता आपण हा कोर्स ऑफर करतोय. त्यामुळे we suggest की तुम्ही एक महिना गुंतवा, AIमध्ये प्रावीण्य कमवा, त्याच्यावरून तुम्हाला कामामध्ये पुढे जा आणि निम्म्यापेक्षा जास्त वेळ वाचवा तुमचा आणि तुमच्या कार्यामध्ये तुम्ही अपरिहार्य बना. तर AI शिकायची ॲक्च्युली सर्वोत्तम वेळ खरं तर काल होती, पण मग दुसरी सर्वोत्तम वेळ आज आहे. सो ॲक्ट now आणि I will see you in the workshop. Thank you.